मित्र हो नमस्कार. आम्ही आज आहोत बीडच्या रेल्वे स्टेशनवर आणि अहिल्यानगर बीड ही जी रेल्वे आहे ना, तर ती रेल्वे आता या ठिकाणी प्लॅटफॉर्मवर आलेली आहे. या ठिकाणी सुट्ट्या असल्यामुळं अहिल्यानगरला जाणाऱ्या लोकांची देखील गर्दी आहे. हे पहा, ट्रेन प्लॅटफॉर्म लागलेली आहे आणि ट्रेनचा वेळ आहे एक वाजताची सुटण्याची. लोकांचा खूप प्रतिसाद आहे अहिल्यानगर बीड, बीड अहिल्यानगर या ट्रेनसाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे बीडकरांचा. आणि ही ट्रेन आता गच्च भरून रवाना होणार आहे अहिल्यानगरकडे. तर मित्रांनो, मोटरमन गाडीला हिरवा झेंडा दाखवतोय. तो हिरवा झेंडा दाखवतोय मोटरमन. आणि आणि गाडी आता निघते अहिल्यानगरकडे. गाडी निघली. तर मित्र हो, आता अहिल्यानगरकडे गाडी निघालेली आहे. मोटरमन गाडीला हिरवा झेंडा दाखवत आहेत. बीड अहिल्यानगर. आपण पाहू शकता की अहिल्यानगरकडे आता ही ट्रेन निघालेली आहे. बीड अहिल्यानगर या ट्रेनचा प्रवास आता अहिल्यानगरकडे सुरू झालेला आहे आणि भरपूर अशा प्रवाशांच्या प्रतिसादामध्ये ही ट्रेन बीडवरून अहिल्यानगरला जाण्यासाठी आता मार्गस्थ आहे. तर असा आजचा हा बीड अहिल्यानगर या रेल्वेचा beed railway स्थानकाकडून अहिल्यानगरकडे सुरू होणारा प्रवास आपण चित्रित केलेला आहे. मित्रांनो, हा ब्लॉग इथंच थांबूयात. धन्यवाद. हा ब्लॉग आपल्याला कसा वाटला याबद्दल आपल्या प्रतिक्रिया निश्चित कळवा. धन्यवाद.